नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की सगळेच लोक देवासमोर उभे असतात आणि नंदिनी आरती करत असते. त्यानंतर आरती घेऊन ती वसू आत्यांकडे येते. नंदिनी आता वसू आत्यांना बोलत असते की जर शत्रू घरातलाच असला तर काय करावं लागेल. तर वसू आत्या चांगलीच घाबरते आणि बोलू लागते की तू माझ्याकडे बघून का बोलते? त्यावर नंदिनी उत्तर देत म्हणते की तुम्हीच आम्हा चौघांचे आयुष्य उद्ध्वस्त केलं. दीपक सोबत हात मिळवणी करून तुम्हीच माझा किडनॅप केला होता. तुमच्या एका चुकीमुळे आम्हा चौघांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. तर आता वसू आत्या ओरडतच म्हणते की नंदिनी कसले खोटे बोलते, तू कसले खोटे आरोप माझ्यावर करतेस? तर नंदिनी म्हणते की खोटे आरोप मी नाही तर तुमचे तुम्ही आमच्यासोबत केलंय. या घरातील आत्या म्हणून आम्ही तुमचा किती मान केला आणि तुम्ही सगळ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केले. तर नंदिनीचं बोलणं ऐकल्यानंतर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर आता जीवा, पार्थ, काव्या सगळ्यांनाच आता त्यांचा भूतकाळ आठवू लागतो. घरातील सगळे लोक आता वसू आत्यावर खूप रागावलेले असतात. तर मालिनीलाही धक्का बसतो. तर प्रेक्षकांनो, आता वसू आत्याचं सत्य समोर आल्यानंतर देशमुख कुटुंब पुढे काय करणार वसू आत्याचं हे पाहणं खूप रंजक आहे.